या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापूर विणकर सहकारी संस्था अर्थात विवको प्रोसेसच्या विक्री प्रकरणी अटकेत असलेल्या संचालकांपैकी मनोहर इगे यांची नुकतेच जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मर्डेकर यांनी जामीन मंजूर केलाय. पूर्व भागातील प्रसिद्ध असलेल्या विवको प्रोसेसच्या सात संचालकांना गेल्या आठ महिन्यांपासून कारागृहामध्ये डांबण्यात आलाय. यामध्ये चेअरमन अविनाश बोमड्याल, सचिव रामचंद्र बालराज सामलेटी, संचालक सहदेव हनुमंत इप्पलपल्ली, यादगिरी बाळप्पा वड्डेपल्ली, सर्वेशाम शंकरराव येमूल, व्यंकटेश बालाजी बोगा यांचा समावेश आहे. अठ्ठावीस कोटींची जागा चौदा कोटीला विकून तब्बल चौदा कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस रुपयेचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप पणन अर्थात सहकार विभागाचे उपनिबंधक बप्पाजी छबुराव पवार यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे दखल केली होती. यातील उर्वरित आरोपीपैकी मनोहर पापय्या यांना निवडणूक काळात अटक करून न्यायालयात दाखल करण्यात आलं. नंतर न्यायालयाने पोलीस कोठडीनंतर न्यायालयीन कोठडीत रवाना केली. चार महिन्याच्या न्यायालयीन लढाईनंतर ॲडव्होकेट मनोज पामुल यांच्या मार्फत त्यांनी सोलापूरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला. न्यायाधीश मर्डेकर यांच्या न्यायकक्षेत संचालक म्हणून विवको प्रोसेसच्या कारभारातील संभ्रमांबाबत बाजू मांडली. मनोहर इगे यांनी दोन हजार बावीस साली चेअरमन अविनाश बोमड्याल यांच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत त्यांनी लेखी पत्र त्यांना दिलं होतं. विवको प्रोसेसच्या आर्थिक व्यवहाराबाबत भविष्यात चेअरमन यांना जबाबदार धरावं असं सूचित त्यामध्ये होतं. असं असतानाही चेअरमन आणि सचिव रामचंद्र सामलेटी या दोघांनी संगनमतानं आर्थिक हित न पाहता व्यवहार केला. यालाही आम्ही दोषी कसा, असं व्यक्तिवाद मनोहर इगे यांचे वकील ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी मांडला. तसेच यावेळी सहकार आयुक्त कार्यालयानं अठ्ठ्याऐंशी कलमान्वये चेअरमन आणि सचिव यांनाच दोषी ठरवून त्यांच्यावर आठ कोटींचा अपहार रकमेचा बोजा चढवण्याचं शिफारस केलं. या दोघांव्यतिरिक्त असलेल्या उर्वरित सर्व संचालकांना दोषमुक्त करण्यात यावं असा अभिप्राय न्यायालयात सादर केला. असे अभिप्राय न्यायालयात दिल्यानं उर्वरित सर्व संचालकांचे जामिनाचे प्रश्न आता निकाली लागण्याचं चिन्ह आहे. दरम्यान विवको प्रोसेसमधील संचालक श्रीहरी इराबत्ती, वेणुगोपाल अंकम, संजय भुमय्या कोंडा, लक्ष्मीनारायण देवसानी हे गेल्या वर्षभरात पोलिसांना न मिळाल्यानं संशयास्पद आहे. या फरार संचालकांचे जामीन कशा पद्धतीने होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या आरोपींना तात्काळ जामीन मिळतो की त्यांच्या अटकेनंतर चौकशीअंती त्यांना जामीन मिळतो हे पाहावं लागेल. यातील दोन महिला संचालिका मंगम्माबाई अडम रापोल सहकार तत्वातील कायद्यान्वये यापूर्वीच जामीन मिळाले. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.